दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय राठोड हे यवतमाळ जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी विराजमान झाल्याने दिग्रस येथे कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. दिग्रस विधानसभा मतदारसंघातून दोन हजार चार ते दोन हजार चोवीस पर्यंत मंत्री संजय राठोड हे पाचव्यांदा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. पाच डिसेंबर दोन हजार चौदाला त्यांनी राज्यमंत्रीपदी पहिल्यांदा शपथ घेतली होती. त्यानंतर तीस डिसेंबर दोन हजार एकोणवीसला शिवसेनेत असताना मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात त्यांनी राज्याचे वनमंत्री, आपत्ती व्यवस्थापन व मदत आणि पुनर्वसन मंत्री म्हणून शपथ घेतली होती. त्यानंतर सत्ता बदल झाल्यानंतर माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवसेना गटात सामील झाल्यानंतर चौदा ऑगस्ट दोन हजार बावीसला माजी मुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांच्यावर राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्रीपदी नियुक्ती केली होती. त्यानंतर दोन हजार तेवीसला मृद व जलसंधारण मंत्री म्हणून जबाबदारी होती. आता अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसला यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्रीपदी जबाबदारी देण्यात आली आहे.